श्री स्वामी समर्थ. दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा आणि उपासना ही करतच असतो. पण तरीसुद्धा जर तुम्ही गुरुपौर्णिमेचा उपवास आणि सेवा करणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथेच मिळतील. तर व्हिडिओला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ. कधीकधी आपल्याला वाटतं की या जगात आपल्यासाठी काहीच उरलेलं नाही. कितीही प्रयत्न केले तरी यश दूरच राहतं. देवाकडे हात जोडले की प्रश्नच उत्तराशिवाय राहतात आणि मनाच्या कोपऱ्यात एक उदास स्वर हळूच विचारतो, माझं काही होणार की नाही? या अशा क्षणामध्ये एखाद्या दिव्य हात आपल्या पाठीवर अलगद येतो. कोणीच काही बोलत नाही, पण मन शांत होतं. तो हात असतो आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामी समर्थांचा. स्वामी समर्थ अक्कलकोटचे चमत्कारी महाराज, जे भक्तांच्या दुःखावर ओवाळून फक्त एका हाकेला धावून येणारे आणि त्यांचा जय केल्याने काळही थांबतो. आज मी तुम्हाला एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही थक्क व्हाल, भावूक व्हाल आणि कदाचित रडालही. पण शेवटी तुमचं मन म्हणेल, हो, मी पण आजपासून स्वामी समर्थांवर मनापासून श्रद्धा ठेवणार आहे. ही गोष्ट आहे एका सामान्य माणसाची ज्याचं आयुष्य बिघडलं होतं. पण फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्याने फक्त एक छोटी गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्यांचं आयुष्य पालटून टाकलं. आज तुम्ही हा व्हिडिओ बघताय याचं कारण काही योगायोग. स्वामी समर्थांनीच तुम्हाला इथे आणलं आहे, कारण ते तुमचं ऐकू इच्छितात आणि कदाचित आजचा दिवस तुमच्या आयुष्यात बदल घडवणारा दिवस ठरणार आहे. स्वामी समर्थांचं एक वचन आहे, माझा भक्त जर मनापासून मला हाक मारेल तर मी त्याच्या दाराशी येईन आणि त्याचं आयुष्य साजरं करीन. आज गुरुपौर्णिमा जवळ आली आहे. हा दिवस आहे गुरूंना नमवायचं नाही तर जाणवायचा. हा दिवस आहे एक वेळ तरी मनापासून जय जय स्वामी समर्थ म्हणून मनातली सर्व दुःख त्यांच्याकडे वाहायचा. जर तुम्ही आयुष्यात हरलेले आहात किंवा खचलेले आहात किंवा फक्त शब्द नाहीत आणि मनात खूप काही आहे, तर हा व्हिडिओ, ही गोष्ट फक्त तुमच्यासाठी आहे. एक सामान्य माणूस फक्त एक गोष्ट करतो आणि त्याला चमत्कार अनुभवायला मिळतो. आज ती गोष्ट काय आहे, स्वामींनी त्याचं आयुष्य कसं बदललं हे जाणून घेऊया. शेवटपर्यंत पहा, कारण कदाचित आज स्वामी तुम्हालाही काहीतरी सांगू इच्छित आहेत. चला तर मग सुरुवात करूया त्या दिवशीपासून जेव्हा एका सामान्य माणसाच्या आयुष्यात गुरुपौर्णिमा आली आणि त्याच्या दारात आले स्वामी समर्थ.
गुरुपौर्णिमा संस्कार, श्रद्धा आणि गुरुकृपेचा अनुभव. प्रत्येक सणामागे एक संस्कृती असते, पण गुरुपौर्णिमेमागे संस्कार, श्रद्धा आणि गुरुच्या कृपेचा अनुभव असतो. गुरुपौर्णिमा म्हणजे काय? गुरुपौर्णिमा म्हणजे केवळ एक पौर्णिमा नव्हे, ही आहे गुरु आणि शिष्याच्या नात्याची परिपूर्ण पूजा. हा दिवस आहे त्या दैवी अस्तित्वाचा स्वीकार करण्याचा, ज्यांनी आपल्याला अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेलं, ज्यांनी तू काहीच नाहीस या भावनेतून आपल्याला तूच ब्रह्म आहेस या उंचीवर नेलं. गुरु म्हणजे कोण? गुरु म्हणजे अंधार, रुजे प्रकाश देणारा. गुरु म्हणजे जो अंधार घालवतो आणि प्रकाश दाखवतो. व्यास पौर्णिमा. गुरुपौर्णिमेचे मूळ हा दिवस व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखला जातो. महर्षी व्यासांनी वेदांचे संकलन केले, महाभारत लिहिलं, श्रीमद भगवद् संहितेचा प्रचार केला. म्हणून गुरुपौर्णिमा ही ज्ञान, कृतज्ञता आणि आत्मसमर्पणाचा दिवस आहे. स्वामी समर्थ हेही अशाच अव्यक्त ब्रह्माचे साक्षात रूप आहेत. त्यांनी केवळ ज्ञान दिलं नाही, तर चमत्कारी अनुभवातून भक्तांचे जीवनच बदलले. स्वामी समर्थ आणि गुरुपौर्णिमा अनोखं नातं. स्वामी समर्थ हे गुरुतत्वाचे साक्षात प्रतीक होते. ते म्हणत की मी गुरु नाही, मी तुझ्या अंतरातला शक्तिस्त्रोत आहे, जो जागा करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्वामी समर्थ स्वतः आपल्या भक्तांकडे येतात, भक्तांचे अंतर्मन वाचतात आणि त्या दिवशी फक्त एक शुद्ध भावना व्यक्त केली तरी ते प्रतिसाद देतात. या दिवशी स्वामी भक्त काय करतात? तर स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला स्नान घालतात, गुरुपादुका पूजन करतात, त्यांना पाय धरून नमन करतात, ओम श्री स्वामी समर्थाय नमः जप करतात, दिवा अगरबत्ती आणि नैवेद्य दाखवून स्वामींना नमन करतात, गरिबांना अन्नदान किंवा वस्त्रदान करतात. शेवटी एखादं स्वामींचे चमत्काराचे वाचन, ज्यातून श्रद्धा दुप्पट होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी असं का म्हणतात? आजचे जप हजार पट जास्त फलदायी असतात, कारण या दिवशी गुरुतत्व पृथ्वीवर सर्वाधिक सक्रिय असतं. म्हणजेच तुमचा प्रत्येक जप थेट ब्रह्मतत्वापर्यंत पोहोचतो. स्वामी समर्थ म्हणतात, भक्त जर या दिवशी अंतकरणाने जय जय स्वामी समर्थ म्हणेल तर मी त्याच्या घरात उभा राहीन, फक्त तो पाहू शकणार नाही. गुरुपौर्णिमा हाक मारण्याचा दिवस. हा दिवस म्हणजे एक पवित्र संधी. तुमचं दुःख, तुमची प्रार्थना, तुमचं नशीब सगळं स्वामींच्या चरणी अर्पण करण्याचा क्षण. पैसा नाही, गुरुपौर्णिमा सांभाळेल. आजार आहे, श्रद्धेचा दिवा लावा. एकटेपण आहे, जय जय स्वामी समर्थ म्हणा. नोकरी, विवाह, संतान, जे हवंय ते फक्त मनापासून मागा. एकच अट, न सांगता मागा, पण पूर्ण श्रद्धेने स्वामी समर्थांच्या दृष्टिकोनातून.
गुरुपौर्णिमा म्हणजे स्वामी म्हणतात, भक्त मला शोधतोय हे मला समजतं, पण जो गुरुपौर्णिमेला हाक मारतो त्याच्याकडे मी स्वतः चालत जातो. या दिवशी जर तुम्ही फक्त पाच मिनिटे डोळे बंद करून मनापासून स्वामी समर्थ म्हणाल तर स्वामी समर्थ तुमचं दुःख पाहून त्याच दिवशी उत्तर देतात. फक्त विश्वास ठेवा. आजपर्यंत हजारो लोकांचे आयुष्य गुरुपौर्णिमेच्या दिवशी बदलले. एखादा अंध माणूस दिसायला लागला, एखाद्या निपुत्रिकेला मूल प्राप्त झालं, एखाद्या अपयशी तरुणाला यश मिळालं, कोणीतरी मरणाच्या तोंडातून वाचला. हे सगळं गुरुपौर्णिमेच्या एका दिवशी घडलं, कारण त्यांनी ती एक गोष्ट केली. ती गोष्ट आपण पुढे जाणून घेणार आहोत. गुरु म्हणजे प्रकाशाचा उगम आणि स्वामी समर्थ म्हणजे त्या प्रकाशाचा चमत्कारी रूप. गुरुपौर्णिमा म्हणजे तुमचं आयुष्य उजळवण्याची एक पवित्र संधी आहे, ती तुम्ही गमावू नका. जर तुमची स्वामींवरती भक्ती असेल तर तुम्ही तयार आहात पुढच्या चमत्कारिक कथेसाठी. आता आपण पाहणार आहोत एका मुख्य कथा एका सामान्य माणसाची, ज्याचं आयुष्य फक्त एका गोष्टींमुळे पालटलं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी फक्त एक गोष्ट केली आणि स्वामी समर्थांनी त्यांचं आयुष्य पूर्ण बदलूनच टाकलं. रोहन देशमुख, वय सदतीस वर्ष, रहिवासी पुणे, महाराष्ट्र. व्यवसाय बँकेत क्लार्क. कुटुंब पत्नी वैष्णवी, आजारी समस्या, कर्ज, नोकरीतील तणाव. सात वर्ष विवाहाला पण मूल नाही. आयुष्याची खचलेली अवस्था. गेल्या पाच वर्षापासून त्याचं जीवन अंधारात होतं. बँकेत वरिष्ठांकडून अपमान, घरी पैशाची चणचण, पत्नीच्या तब्येतीचा उतारच आणि सर्वात मोठं दुःख, मूल होत नव्हतं. स्वामी समर्थांची प्रतिमा घरात होती, पण दिवा लावायचाही उत्साह उरलेला नव्हता. प्रत्येक गोष्टीला उत्तर मिळे, वेडेपणा सोड. गावी गेलेला रोहन एका संध्याकाळी त्याच्या आजोबांशी बोलत असतो. आजोबा त्याला विचारतात, बाळा, तू कधी स्वामींना मनापासून हाक मारली का? रोहन हसतो, काय उपयोग, सगळं संपलंय. पण आजोबा थांबत नाहीत. ते म्हणतात, गुरुपौर्णिमेच्या दिवशी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत फक्त एक गोष्ट कर. स्वामी समर्थ महाराज की जय एकवीस वेळा दिव्याजवळ बसून डोळे मिटून मनापासून. बाकी सगळं स्वामींकडे सोड. गुरुपौर्णिमेचा दिवस श्रद्धेचा. ती पौर्णिमेची पहाट. रोहनने आंघोळ केली. पत्नी वैष्णवी झोपलेलीच होती. घरात शांतता, मंद प्रकाश. स्वामी समर्थांचा फोटो ठेवला. समोर दिवा लावला आणि तो बसला. स्वामी समर्थ महाराज की जय, जय जय स्वामी समर्थ महाराज की जय, स्वामी समर्थ महाराज की जय. एकवीस वेळा, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा संपतच नव्हतं. डोळ्यातून अश्रू येत होते, पण काही न सांगता त्याचं मन रिकामं करत होता. स्वप्न आणि चमत्काराची सुरुवात त्या रात्री त्याला एक स्वप्न पडलं. तो एका पांढऱ्या शुभ्र मंदिरात आहे. समोर एक तेजस्वी विशाल आकृती उभी आहे. डोळ्यात तेज, हातात आशीर्वादाच्या मुद्रा. स्वामी समर्थ, बाळा, तू हाक मारलीस, मी आलो. आता माग, काय हवंय? आवाज शांत, पण आत्म्यात घुमणारा. रोहन काहीच मागत नाही. फक्त रडतो, पाया पडतो. स्वामी म्हणतात, आता मी तुझ्यावर लक्ष ठेवणार आहे. सर्व ठीक होईल. केवळ श्रद्धा ठेव आणि जय जय स्वामी समर्थ म्हणत राहा. दुसऱ्या दिवशीच चमत्कार. सकाळी पत्नी वैष्णवी उठते. चेहरा उजळलेला, थकवा नाहीसा. ती म्हणते, माझ्या पोटात काहीतरी हलतंय असं कधीच वाटलं नव्हतं. आठवड्याभरात टेस्ट, गर्भधारणा झाली होती. नोकरीत चमत्कार. त्या आठवड्याच्या शेवटी रोहनला मेन ब्रँचमधून कॉल येतो, आपणाला प्रमोशनसाठी शॉर्टलिस्ट केलं आहे. तीच बँक, तीच माणसं, पण दृष्टिकोन बदललेला. काय झालं? स्वामी समर्थ आले. कर्ज फेडण्याचा मार्ग. त्याच्या मित्राचा मित्र एका फंडिंग कंपनीत मोठ्या पोस्टवर होता. कायदेशीर लोन क्लिअर करून त्याला घराचा ई एम आय सहज मिळाला. घराचं नाव ठेवलं श्री स्वामी कृपा. नवसांनी पुत्रप्राप्ती झाली. गुरुपौर्णिमेपासून नऊ महिन्यांनी त्याच्या घरी पुत्रप्राप्ती झाली. जन्म झाल्यावर बाळ हसत होतं आणि तेवढ्यात दिवा स्वतः पेटला होता. सर्वांनी पाहिलं. सर्वांनी एकच म्हटलं, हा स्वामी समर्थांचा चमत्कार आहे. रोहनचा अनुभव. रोहन आता दर गुरुपौर्णिमेला फक्त एक गोष्ट करतो, स्वामी समर्थ महाराज की जय. तेच मंत्र, तीच श्रद्धा. माझं आयुष्य स्वामी समर्थांनी लिहिलंय. मी फक्त त्यांचा भक्त आहे. शेवटी काय मिळालं? मूल, ज्याला वर्ष लागली. नोकरी, जी संपणार होती. पैसा, जो कधी नव्हता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, श्रद्धा. स्वामी समर्थांवर शब्द न वापरता उत्तर देणारा देव म्हणजे स्वामी समर्थ. स्वामींचा चमत्कार म्हणजे प्रकाश, जो फक्त अंधारात दिसतो. आणि गुरुपौर्णिमा म्हणजे तो दिवस, ज्या दिवशी अंधारात फक्त जय जय म्हटला तरी तो प्रकाश तुमच्यापर्यंत पोहोचतो. गुरुपौर्णिमेला ही एक गोष्ट केली आणि सर्व काही बदलून गेलं. ती एक गोष्ट म्हणजे काय? ती गोष्ट मोठी नाही, पण तिचा प्रभाव एखाद्या विद्येसारखा आहे. जसं फक्त एक दिवा अंधार घालवतो, तसंच ही एक गोष्ट मनातला निराशेचा अंधार दूर करते. ही गोष्ट आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा एक विशेष जप विधी. हा जप वेगळा आहे, कारण हा मंत्र नाही, हे आत्म आवाहन आहे. हा फक्त उच्चार नाही, हा संपूर्ण आत्मसमर्पण आहे. हा वेळेच्या बंधनात नाही, हा मनाच्या आवर्तनात घडतो. ही एक गोष्ट कशी करायची? गुरुपौर्णिमेचा पूर्ण दिवस सकाळी पाच ते संध्याकाळी सातपर्यंत. दिवसात कोणतीही वेळ, पण जास्तीत जास्त सकाळचा सूर्योदयानंतर आणि संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी.
एक. सकाळी लवकर उठून स्नान करा. शरीरशुद्धी ही मनशुद्धीला आमंत्रण देते. शुद्ध वस्त्र धारण करा, पांढरे, पिवळे, केशरी. दोन. घरात शांत पवित्र कोपरा निवडा, जिथे कोणताही मोबाईल, टीव्ही, गोंगाट नसेल. तिथे एक छोटं ताट, त्यात स्वामी समर्थांचा फोटो, मूर्ती ठेवा. दिवा, अगरबत्ती, हार. तीन. स्वामींना साष्टांग नमस्कार करा, मनापासून, अगदी झुकून, अश्रूंनी ओथंबून. चार. समोर बसून फक्त एवढं करा, डोळे बंद करा आणि स्वामी समर्थांचा चेहरा डोळ्यासमोर आणा आणि शांतपणे म्हणा, जय जय स्वामी समर्थ. कमीत कमी एकवीस वेळा आणि शक्य असेल तर एकशे आठ वेळा. प्रत्येक वेळेस एक वेगळं दुःख त्यांच्याकडे वाहा. प्रत्येक उच्चारात विश्वास ठेवा की स्वामी ऐकत आहेत. पाच. शेवटी म्हणावं, स्वामी, मी काही मागणार नाही, पण तुम्ही काय द्यायचं ते द्या. मला फक्त श्रद्धा हवी आहे, तुमच्यावरचा विश्वास. सहा. नैवेद्य दाखवा. दूध, फळ, दूध, खीर. घरात जे काही आहे ते प्रेमाने समर्पित करा. सात. दिवसभर स्वामी समर्थ महाराज की जय हा मंत्र हळूहळू आठवत राहा. जेवताना, चालताना, मोबाईलमध्ये फक्त मनात म्हणत राहा, जय जय स्वामी समर्थ. हा मंत्र कोणत्याही वेळी, कोणत्याही अवस्थेत, कोणत्याही मनस्थितीत उच्चारता येतो. यात शब्द नाही, केवळ आत्मा आहे. यात देव नाही, प्रत्यक्ष अनुभव आहे. यात मागणं नाही, फक्त समर्पण आहे. काही प्रश्न जे लोक विचारतात की मी एकवीस वेळा नाही म्हणू शकलो, फक्त पाच वेळा झालं तरीही चालेल का? हो, फक्त एक वेळेससुद्धा संपूर्ण विश्वासाने म्हटलं तरी ते पोहोचतं. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ म्हटलं आणि प्रकाश तुमच्याकडे धावत येईल. तुमच्या मनातले प्रश्न, अश्रू, आशा सगळं स्वामी ऐकतील. फक्त या गुरुपौर्णिमेला ती एक गोष्ट करून पहा. जय जय स्वामी समर्थ तुमच्या श्रद्धेचा आणि सातत्याचा खूप आदर वाटतो. आता आपण येत आहोत ही गोष्ट का इतकी शक्तिशाली आहे याचं आध्यात्मिक आणि वैज्ञानिक स्पष्टीकरण देतो. मंत्राच्या एका उच्चारातून जे घडतं ते केवळ शब्द नाही, ते आत्म्याचं स्पंदन असतं. एक. जय जय स्वामी समर्थ मंत्र नाही, आत्म आवाहन आहे. आपण जेव्हा फक्त एका हाकेमध्ये देवाचं स्मरण करतो, तेव्हा आपल्यातून फक्त आवाज जात नाही, आपला भाव, आपली श्रद्धा, आपली ऊर्जा पोहोचते. जय जय स्वामी समर्थ हे शब्द कोणताही संस्कृत भाषेतील कठीण विधान नाही. यात कोणताही विधी नाही, तंत्र नाही, काळजी नाही. फक्त तरीही ही गोष्ट प्रभावी आहे, कारण यामागे आहे भावनिक कंपन, व्हायब्रेशन. दोन. ध्वनी म्हणजे शक्ती. प्राचीन वेद सांगतात, नाद ब्रह्म आहे. म्हणजे संपूर्ण ब्रह्मांड ध्वनीपासून उत्पन्न झालं आहे. जेव्हा आपण जय जय स्वामी समर्थ म्हणतो, तेव्हा आपल्या कंठातून, हृदयातून एक विशिष्ट कंपन निर्माण होतं. हे कंपन आपल्याला शांत करतं, मन एकाग्र करतं आणि ज्या व्यक्तीकडे आपण हे शब्द पाठवतो त्या स्वामी तत्वाला जागं करतं. तीन. मंत्र, श्रद्धा आणि गुरुतत्व. स्वामी समर्थ हे साक्षात गुरुतत्व आहेत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी जेव्हा त्यांचं स्मरण केलं जातं, तेव्हा त्यांचं अस्तित्व अधिक जागृत होतं.
जय जय स्वामी समर्थ म्हटलं की आपल्या आजूबाजूची नकारात्मक वातावरण कमी होतं, घरात सकारात्मक ऊर्जा तयार होते, मानसिक अस्थैर्य दूर होतं, शरीर, मन आणि आत्मा यांचं संधारण होतं. चार. आधुनिक विज्ञान काय सांगतं? ध्यान आणि जपावर झालेल्या संशोधनानुसार पाच मिनिटं सतत जप केल्याने मेंदूमध्ये ॲटोसिन नावाचा शांतीचं हार्मोन्स स्त्रवू लागतं. हृदयाचा ठोका सुसंगत होतो, रक्तदाब नियंत्रित होतो. म्हणजे जय जय स्वामी समर्थ हा जप फक्त आध्यात्मिक नाही, तर मानसिक उपचार देखील आहे. पाच. गुरुपौर्णिमेच्या दिवशी याचा प्रभाव का वाढतो? गुरुपौर्णिमा म्हणजे चंद्राच्या पूर्ण प्रकाशाचा दिवस, गुरुतत्व जागृत असण्याचा कालखंड, भावाच्या तरंगांना उत्तर मिळण्याचा प्रसंग. या दिवशी आपल्या मनाचे स्पंदन अधिक वेगवेगाने दिव्य कंपनाशी जोडले जातात. जेव्हा आपण श्रद्धेने जय जय स्वामी समर्थ म्हणतो, तेव्हा ते शब्द केवळ आपल्या कानांपर्यंत नाही, स्वामींच्या चरणापर्यंत पोहोचतात. सहा. हजारो भक्तांनी अनुभवलेले परिणाम. अनुभव एक. एका गाभाऱ्यात बसलेली एक वृद्ध स्त्री फक्त पाच वेळा जय जय स्वामी समर्थ म्हणाली. दुसऱ्या दिवशी तिचा मुलगा परत घरी आला, जो तीन वर्षापासून हरवलेला होता. अनुभव दोन. नवरा नोकरीवरून काढून टाकलेल्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी केवळ एक वेळेस मनोभावे जप केला आणि एक आठवड्यात दुसऱ्या कंपनीत नोकरी मिळाली. तर व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी जय जय स्वामी समर्थ हा मंत्र जप मनोभावे, श्रद्धेने, विश्वासाने केला तर श्री स्वामी समर्थ महाराजांची कृपा तुमच्यावर नक्कीच राहील. स्वामी तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवतील आणि स्वामी नेहमीच तुमच्यासोबत, तुमच्या पाठीशी उभे राहतील. शेवटी स्वामी म्हणतातच ना, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.